पितृपक्षात महिलांनी कोणते नियम पाळावेत, काय करावं काय करू नये, पारायण सेवा उद्यापन करावं की नाही याबद्दल माहिती सांगतो. पंधरा दिवसाचा पितृपक्ष, या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची असते. श्रद्धा तुम्ही सोनं, जागा हे पण खरेदी करू शकता. तुम तुमची प्रगती झालेली बघून तुमच्या पितरांना नक्कीच आनंद होतो. या काळामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा असतो. श्राद्ध पक्षात मांसाहार वर्ज्यच असतो. धूम्रपान मद्यपान पण वर्ज्य आहे. महिला महिलांना सासर आणि माहेर दोन्हीकडचे दोष लागतात, म्हणून या नियमांचं पालन करायचं आहे. जर तुमचा मासिक धर्म किंवा मासिक धर्माची तारीख जर तिथीच्या दिवशी असेल आणि जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही त्या दिवशी श्राद्ध न घालता सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध घालावं. ज्या दिवशी तुमच्याकडे पितृ असेल त्या दिवशी तुम्ही आघारी आवर्जून द्यावी. आघारी देताना दक्षिण दिशेला तोंड करून आघारी द्यावी. तसंच आपल्या पितरांना क्षमा याचना द्यावी. पितरांची कृतज्ञता व्यक्त करावी. या तिथीच्या दिवशी पितरांना जेवू घालावं. काही कारणास्तव शक्य झालं नाही तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला पितरांना जेवू घातलं तरीही चालतं. या श्राद्ध पक्षात तुम्ही सर्व सेवा म्हणजेच अकरा गुरुवार, पारायण, शुक्रवारी जी काही सेवा तुम्ही करत असाल त्या सर्व सेवा तुम्ही करू शकता. तसंच गुरुचरित्र पारायण पण तुम्ही या पितृपक्षामध्ये नक्कीच करू शकता. जे नियम सांगितलेले आहेत ते या पंधरा दिवसात म्हणजे पितृपक्षामध्ये आवर्जून पाळावे. व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.